मित्रांनो बघा, फक्त 100 रुपये साडी, फक्त 100 रुपयामध्ये साडी. रोजच्या वापरासाठी छान अशा साड्या आहेत 100 रुपयाला. 120ला आहे कॅप, पाहू शकता, मस्त छान छान आहे. 120 रुपये, 50 रुपयाला कलिंगड. कापून घेते का?
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण गावाकडचे आठवडी बाजार पाहिले असतील, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे मुंबईमधील आमच्या बदलापूरमधील आठवडी बाजार. तर आमचा हा जो आठवडी बाजार आहे बदलापूरमधला, तो ईस्टला म्हणजे जे मोहन पाम कॉम्प्लेक्स म्हणून आहे राऊत चौक, इथे हा आठवड्याला दर शनिवारी हा बाजार भरतो. तर तोच बाजार तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मुंबईचा आठवडी बाजार कसा असतो ते तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता. थोडा व्हिडिओ शेकी झालाय कारण मी थोडा व्हिडिओ स्टॅबिलायझेशन चालू करायला विसरलो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेल दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तर चला मित्रांनो, पाहूया आपण बदलापूरमधील शनिवारचा आठवडी बाजार. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, कुठेही स्किप करू नका. या व्हिडिओमध्ये खूप धमाल येणार आहे, तुम्हाला हा बाजार पाहायला भेटणार आहे. तर चला मग डायरेक्ट आता भेटू बाजारामध्ये.
मित्रांनो, आपण मोहन पाम रोडला पोचलो आणि आता आपण चाललो आठवडे बाजारामध्ये. आणि या मोहन पाम रोडलाच आठवडी बाजार भरायचा. सो आता आतमध्ये भरतोय. आता राऊत चौकामध्ये आपल्याला जायचं आहे आणि तिकडून बाजार चालू होईल. सो तुम्हाला दाखवतो. असा मोहन पाम रोड आहे आणि पहिला इथे बाहेरच बाजार बसायचा. सो आता आतमध्ये बसतो. हा इथे समोर तुम्हाला दिसतोय हा राऊत चौक आहे आणि राऊत चौकवरून स्टेशनकडून आल्यावर राऊत चौकमध्ये लेफ्टमध्ये आतमध्ये मैदान आहे, तुलसीधाम म्हणून बिल्डिंग आहे, त्या तिकडे हा बाजार भरतो. आणि समोर बघा बालाजी हॉस्पिटल आहे. बाजारात खूप गर्दी आहे. पहिला इथे रोडवर भरायचा पण ट्रॅफिक होतं म्हणून आता आतमध्ये बसतो. हे बघा याकडे हापूस, ॲपल, या इकडून असा थोडा लेफ्टला जायचा आहे. हा राऊत चौक आहे आणि ते बघा दोन बैलांची जोडी आहे. इकडे कॅपवाला आहे, कपड्यावाले आहेत, पापडवाले आहेत, खूप सारे कपड्यावाले आणि भाजी market वगैरे ते आतमध्ये आहे. इकडे बघा कपड्यावाले आहेत, कानातले वगैरे आहेत.
रोडवर भरायचा तेव्हा खूप सारा भरायचा बाजार, आतमध्ये पण भरतो तेवढाच, आणि हा शनिवारचा असतो. बघा इकडे लहान पोरांचे कपडे आहेत. तर गार्गीनी बायकोला शोधायचं आहे. पाणीपुरीवाला इकडे, इकडे लेडीज कपडे आहेत. आणि समोर इकडे तुलसीधाम बिल्डिंग आहे. तुलसीधाम बिल्डिंगच्या समोरच एक मैदान आहे, त्या मैदानामध्ये हा बाजार भरतो. चला आधी गार्गी आणि आरव गावाला गेलाय, गार्गी आणि बायकोला शोधूया, कॉल करूया. समोर तुलसीधाम सोसायटी आहे आणि इकडे हा बाजार समोर मैदानामध्ये, इकडे बघा फुल बाजार भरलाय. इकडे गार्गीनी बायको गेले समोर, शोधतो त्यांना, गर्दी खूप आहे. इकडे लेडीज पर्स 150 रुपये, खूप गर्दी आहे. हे बघा इकडे कपडेवाले, सगळे कपडेवालेच आहेत ह्या लाईनला. इकडे पुढे मग भाजीवाले वगैरे, चप्पल इकडे, इकडे समोर गार्गिनी बायको. गार्गी काय घेते? टी शर्ट. गावाला चालली म्हणून टी शर्ट घेते. चांगले आहेत का बघ तू, त्याच्याकडे नाही आपण रोज घेतो तिकडे, रोज घालायला ना. स्टीलची भांडी आहेत तिकडे, समोर भाजीवाले आहेत. इकडे छोट्या मुलांचे जीन्स. पूर्ण ग्राउंडमध्ये बाजार भरतो हा. या इकडे बघा काय आहे, टॉप 150 रुपये. तुला पसंत आला की नाही? इकडे चप्पल आहेत बघा, किती रुपये ते? कसे सँडल कशाला घेते? सँडल घेते.
मग एवढी
हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे सँडल, ते मोजडी.
हा हा.
इकडे चप्पल पण आहेत बघा, 150 रुपये, 200 रुपये. इकडे बघा लहान मुलांचे टी शर्ट आहेत, 150 रुपये. हे सगळे लहान मुलांचे कपडे. गार्गीला पसंत पडतोय की नाही? इकडे पण चप्पल आहेत. इकडे काय आहे
साडी बघताय.
बघा मित्रांनो, 100 रुपयाला साडी, कुठची पण साडी घ्या 100 रुपये. हे बघा बायको बघते 100 रुपयाला साडी. <laughs> मग बघते कशाला, रोज रोज नेसायला बरं आहेत आहे ना, कामावर जायला चांगल्या क्वालिटीचे आहेत ते पण. टॉप आहेत. इकडे सगळे कपड्यांचे दुकान आहेत. काय घेते?
प्लाझो.
प्लाझो पॅन्ट कितीला आहे?
150ला जोडी.
150ला जोडी. बघा स्वस्त आहे, 150ला जोडी प्लाझो पॅन्ट डेली वेअरसाठी. पाहू शकता इकडे बघा. चांगले आहेत का गार्गी रोज घालायला? बघा रोज घालायला चांगले आहेत. तर मित्रांनो असा हा बाजार भरलेला आहे. मी मास्क लावला आहे कारण इकडे धुळा असतो आणि धुळ्याची मला ॲलर्जी आहे, त्यामुळे मास्क लावला आहे. समोर पाहू शकता तुम्ही, हे बघा फुल बाजार भरला आहे. या इकडे बघा कपडा आहे, वेल्वेट टाईपचे कपडे आहेत. इकडे पाहू शकता चाचाजी.
आम्ही लेगीज घेतली.
आणि इकडे समोर पूर्ण बाजार. आणि इकडे गार्गी प्लाझो बघते, प्लाझोच ना, प्लाझो पॅन्ट दोन घेतले गावाला जायला.
हा, दोन घेऊन झाले माझे.
छुट्टे पैसे का प्रॉब्लेम आहे. इकडे कलिंगड 50 रुपये कलिंगड. इकडे सगळे भाजीवाले आहेत, इकडे भाजीच आहेत. काकडी 1 किलो 20 काकडी. इकडे टोमॅटो, काय वांगी, वांगी भेंडी. काय करते वांगी घेते? 20 रुपये अर्धा किलो वांगी. आणि काकडी कशी? काकडी 20 का किलो? इकडे सगळे भाजीवाले आहेत तिकडे पुढपर्यंत. त्या साईडला कपडे वगैरे आणि घरातलं सामान वगैरे, घरातलं वस्तू वगैरे. बाहेर पण थोडी खाण्यापिण्याची दुकानं आहेत,
कपड्यांची आहे.
कपड्यांची बाहेर पण आहेत. इकडे सगळे कलिंगडवाले आहेत बघा. इकडे सगळा भाजीचा एरिया आहे. प्लास्टिकचे भांडी आहेत सगळे, टप आहेत, बालडे आहेत, डस्टबिन आहेत, हँगर आहेत.
मोठ्या कुठे आहेत?
ए ही वाली कशी बालडी?
छोटी आहे.
हां 100 रुपयाला ही बालडी. छोटी आहे ना, 100 रुपये. अरे छोटी आहे पण.
आपली मोठी.
चल मग. इकडे सगळे भाजीवाले आहेत, कोबी, टोमॅटो, वांगी, भेंडी, काकडी, कांदे, बटाटे. कुठे गेले? तिकडे गेले.
हा मी तिकडे शोधतोय, तुम्ही इकडे कुठे पळाले? मी तिकडे शोधतोय. हे बघा मस्त हिरवी हिरवी मिरची, हिरवीगार मिरची. इकडे बीट, इकडे ज्यूसवाले गाजर, काकडी बघा कसली मस्त आहे, शेवगाच्या शेंगा, वांगी बघा वांगी, इकडे पपई, द्राक्ष. खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, आहे ना गार्गी?
आंबा पण आहे
फिरायला पण जागा नाही. इकडे परत कलिंगड,
आणि टरबूज.
टरबूज, खरबूज, कांदे बटाटे. कांदे बटाटे घेतले का? इकडे लसूण आहे, सुकी मच्छी आहे, सुकी मच्छी, बोंबील, जवला, छान अशी बोरं आहेत. आणि इकडे काळी वांगी आहेत. आणि ह्या इकडे बघा लाल लाल मिरची. दादा कुठची मिरची आहे ही? ते भरतात वगैरे ती. काय नाव काय मिरचीचं? काश्मीरी मिरची, छान अशी लाल आहे. हा माहीत आहे, खाल्ली आहे मी. तर ते लोणचं आहे ते आपल्याकडे, तीच वाली आहे ना? कशी किलो आहे दादा? कशी किलो? 1 किलो 80. बायको कलिंगड घेत आहे. ए कितीला? कितीला कलिंगड? 50 रुपये. अरे बघा, 50 रुपयाला कलिंगड. कापून घेते का? गरमी जाम होते म्हणून थंडसाठी कलिंगड. या इकडे 80 रुपये, या इकडे 50 रुपये. चल घे लवकर. गार्गी झाला का बाजार? नाही अजून. अजून काय घ्यायचं आहे?
टी शर्ट आहे, टी शर्ट आणि कानातले.
टी शर्ट घ्यायचं आहे. गावाला जायचं आहे म्हणून.
ते बघा कानातले.
इथे गावाला जायचं आहे. इकडे काय घ्यायचं? कानातले. कानातले घेते गार्गी. दीदी काय बोलते? दीदीला काय बोलायचं? बोल दीदी. हा <laughs> नाव काय तुझं?
माझं नाव परी आहे.
परी. हे बघा इकडे आपल्याला परी भेटली. <laughs> गार्गी इकडे कानातले घेते, ती गावाला चालली आहे. गावाला चालली म्हणून शॉपिंग करते. बुधवारी चालली आहे ती. कानातले घेते. आता अजून काय घ्यायचं आहे?
टॉप राहिलाय
टॉप, टी शर्ट, टी शर्ट घेते ना.
तेच.
चला आता टी शर्ट बघायला जाऊया. गिरा रे बरेली के बाजार में. हे बघा, हे झुमके आहेत, केवढे मोठे मोठे आहेत.
आणि या रिंग आहेत, रिंग, या पण रिंग आहेत. इकडे बघा, इकडे मोबाईल कवर आहेत, इकडे मोबाईल कवरवाला आहे, इकडे बांगड्यावाला आहे. इकडे बघा किचनमध्ये लागणारं सर्व सामान आहे. इथे लाटणी आहे, पोळपाट वगैरे बघा, सगळं किचनमध्ये लागणारं सामान आहे इकडे पाहू शकता. स्टीलचे आहेत सगळे. इकडे इकडे टोप वगैरे आहेत, पातेले आहेत, तांब्या वगैरे बघा पाहू शकता. टी शर्ट आहेत बघा लहान मुलांचे आणि गार्गीच्या साईजच्या मुलांचे आहेत. 150 रुपये कुठचा पण टी शर्ट घ्या, 150 रुपये. गार्गी कुठचा घेते? गार्गी पसंत करते बघ. हे वाला घेते बघू, हे बघू ते डायमंड राहतील का? <laughs> इकडे जवळ येऊ नको, लांबून दाखव. हे बघा काय कूल कूल लिहिलंय, स्कूल काय आहे ते, सिटी लाईफ. इकडे चॉईस करते. 150ला एक टी शर्ट. इकडे प्लाझो पण आहेत, त्याकडे लेगीज पण आहेत. व्हाईट नको घेऊ, व्हाईट घेऊ नको. झाले दोन पसंत, दोन दोन घेतलेत मित्रांनो. मस्त पैकी कॅप आहेत, छान छान कॅप आहेत बघा.
ते टेडीवाला
हे बघा मस्त मस्त कॅप आहेत. हे बघा गार्गी, गार्गी काय कॅप घेते?
घ्यायची आहे.
घ्यायची आहे अजून काय तुझी शॉपिंग संपत नाही?
ते चांगली वाटते. माझी कॅप हरवली ना.
आता नंतर गावालाच घे तू, गावच्या बाजारात घे.
गावी ना.
हॅट पण आहेत बघ मस्त पैकी.
हे नाही, मला हे असे घ्यायचे.
हां, हे बॉईजचे आहेत, बॉईजचे आहेत ना, टेडी. छान कॅप आहेत. कोण आहे कॅपवाला?
हे असते.
आणि इकडे दुपट्टा, बायको दुपट्टा बघते आणि पोरगी कॅप बघते. ते कोण आहे कॅपवाला? कॅपवाला गायब आहे. बघून समाधान घे तोपर्यंत. 120ला आहे कॅप, पाहू शकता मस्त छान छान आहे. 120 रुपये घेते बायको. आरवला घे, आरवला. बघा छान कॅप आहेत मस्तपैकी, गोड गोड जिलेबी. आणि इकडे वडापाव, इकडे पॅटीस. आता गार्गीला तुला काय पॅटीस खायचं आहे?
मंचुरियन.
मंचुरियन. आता तिला मंचुरियन खायचं आहे. चल घे पटापट, 10 वाजले.
तर मित्रांनो आता वाजले 9:45 आणि आता आमची शॉपिंग झाली. झाली का गार्गी शॉपिंग?
हा हा.
झाली. हे बघा कॅब घेतली आरवसाठी आणि मी एक घेतली.
यार
आणि तुझी कुठे आहे?
माझी त्याच्यात.
तू ब्लॅकवाली घेतली ना?
हा टेडी.
गार्गीने ब्लॅकवाली घेतली टेडी. आणि 3 कॅब घेतल्या. आणि तुला नाही, तू नंतर घे डीमार्टमध्ये. तू डीमार्टमध्ये शॉपिंग कर, आम्ही बाजारात, आम्ही स्वस्तवाली शॉपिंग करतो. तर असा होता बाजार आपला आठवडी बाजार शनिवारचा. सो चला आता जाऊया घरी, भेटू आता पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata,
Take care.
चलो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.